नमस्कार, Yavatmal Express news मध्ये मी ज्योत्स्ना आपलं.
सायतखर्डा येथील बेमुदत धरणे आंदोलन लेखी आश्वासनानंतर स्थगित. घाटंजी तालुक्यातील सायतखर्डा येथे गेल्या सहा महिन्यांपासून पाणी पुरवठा योजनेच्या नळाचे पाणी रस्त्यावर येऊन सखोल भागामध्ये साचल्याने रस्त्यावरून पायदळ चालताना महिला व लहान मुलांना त्रास सहन करावा लागत आहे. पाणी साचल्याने रोगराईसुद्धा उद्भवण्याची दाट शक्यता आहे. यावर ग्रामपंचायत प्रशासनाने कडक निर्बंध लावावे. याकरिता घरगुती नळधारकांच्या नळाला तोट्या नसल्याने स्वतःचे पाणी झाल्यावर अतिरिक्त पाणी रस्त्यावर येऊन साचत आहे. या पाण्याचा बंदोबस्त करा या मागणीला घेऊन येथील सामाजिक कार्यकर्ते सदाशिव ठाकरे व वंचित बहुजन आघाडीचे ग्राम शाखा अध्यक्ष कपिल चौधरी यांच्या नेतृत्वात नवीन वर्षाच्या शुभमुहूर्तावर एक जानेवारीला बेमुदत धरणे आंदोलन करण्यात आले होते. आंदोलनस्थळी ग्रामपंचायतचे सरपंच कैलाश मुणेश्वर व सचिव बोडाले यांच्या लेखी आश्वासनानंतर सदर बेमुदत धर धरणे आंदोलन स्थगित करण्यात आले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष पांडुरंग निकोळे, जिल्हा वसतिगृह नियंत्रण समितीचे माजी सदस्य राजेश निकोळे, ग्रामपंचायत सदस्य गजानन लेणगुरे, पोलीस पाटील प्रभाकर देशमुख, ज्येष्ठ नागरिक मधुकर चौधरी, उत्तम वाळई, भारत गायकवाड, मोहन मोहर्ले, गोविंद ठाकरे, महादेव कोटरंगे, बाबाराव शेंडे, करुणजी चौधरी, भाऊराव ठाकरे व महिला भजनी मंडळाच्या प्रतिनिधी उपस्थित होत्या.
वेळ झाली आहे येथे थांबण्याची. बघत रहा Yavatmal Express news. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार.